राज्यभरात गेल्या महिनाभरापासून झालेल्या अतिवृष्टीमुळे सोयाबीन, मूग, उडीद, तीळ पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळे शेतकरी संकटात सापडला आहे. नुकसान झालेल्या पिकांचे तात्काळ पंचनामे करून भरीव मदत शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्यात यावी आणि अतिवृष्टी झालेल्या ठिकाणी ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावा, अशा विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने खामगाव येथील उपविभागीय कार्यालयासमोर डफडे बजाव आंदोलन केले आहे. याचबरोबर चटणी भाकर खाऊन शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलन करण्यात आले आहे.
गट ग्रामपंचायत संभापूरच्या अंतर्गत माझी शेती आहे. माननीय केंद्रीय मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी दोन हजार तेवीस साली जो शेतकऱ्यांसाठी विमा मंजूर केला होता, त्यामध्ये विमा कंपनीने त्यांना असे आदेश होते की ज्यांनी क्लेम केलेला आहे अशाच शेतकऱ्यांना तुम्ही विमा आज रोजी ज्यांच्या खात्यात गेलेला आहे. पण माझं मी क्लेम केल्यानंतरही म्हणजे दोन हजार तेवीसलाच क्लेम आहे माझा आणि मुंडे साहेबांनी आदेश दिलेला होता की ज्या शेतकऱ्यांचे लेट इंटिमेशनमध्ये तुम्ही विमा तक्रारी दाखल झालेल्या आहेत त्यांना पण तुम्ही विमा द्या. तर ॲक्च्युली हे घोषणा फक्त कागदपत्री आणि हेच राहिलेली आहे, कारण की प्रत्यक्षात मी लेट इंटिमेशनमध्ये माझं नाव आहे, पण आज रोजी एक महिना होऊनसुद्धा माझ्या खात्याला विम्याची रक्कम जमा झालेली नाही आहे. तर मला एवढंच सांगायचं आहे की धनंजयजी मुंडे साहेब माननीय मुख्यमंत्री किंवा बुलढाणा जिल्ह्यातले जेवढे काही आमदार आणि खासदार यांनी एक मीटिंग घेऊन की माझ्यासारखे असंख्य शेतकरी यांना डावलण्यात येत आहे, तर माझी विनंती आहे मुंडे साहेबांना किंवा मुख्यमंत्री साहेबांना मी परत सांगू इच्छितो की माझ्यासारखे बरेचसे शेतकऱ्यांना ती विम्याची मदत मिळालेली नाही आहे. आणि हे मागच्या वर्षीचं आणि दोन हजार चोवीसमध्ये सर भरपूर नुकसान अतिवृष्टीमुळे पीक अक्षरशः जमिनीवर लोडलेलं आहे, तर त्यांना यावर्षीसुद्धा विमा हा शंभर टक्के मंजुरात करून आम्हा शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा एवढीच माझी मागणी आहे.